नमस्कार, मी आकाश झालटे, Marathi one News चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे. चला तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
शेतकरी कामगार पक्षाचा अठ्ठ्याहत्तरावा वर्धापन दिन आज दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पनवेल येथे मोठ्या उत्साहात पार पडलाय. या कार्यक्रमास महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी प्रमुख उपस्थिती लावली आणि रायगड जिल्ह्यातील भूमी प्रश्नांवर स्पष्ट, ठाम आणि जाज्वल्य भूमिका मांडली आहे. राज्यकर्त्यांच्या उदासीन धोरणामुळे बाहेरील लोक रायगडातील जमिनी बळकावत आहेत, यावर त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. तसेच मराठी तरुणांनी एकत्र यावे आणि भूमी रक्षणासाठी सज्ज व्हावे असे आवाहन त्यांनी केले. नवी मुंबई विमानतळामध्ये शंभर टक्के मराठी भूमिपुत्र कामाला लागले पाहिजे. इथल्या जमिनीवर उभे राहणाऱ्या उद्योगात मराठी माणूस भागीदार म्हणून असला पाहिजे.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.